नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम 2025 मध्ये जे अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी, मदत करण्यासाठी उभारला जाणारा निधी हा शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच वसुली करण्यात येत आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांकडूनच त्यांच्या माध्यमातूनच वसुली केली जात आहे आणि या संदर्भातील अजब गजब निर्णय म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. खरीप हंगाम 2025 मध्ये शेतकऱ्यांना शेती पिकाचं, ज्यांच्यामध्ये खरीपाचे पीक असतील, फळबाग असतील किंवा पीक विमा संबंधातील पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे, अशा मोठ्या प्रमाणात शेतकरी बाधित झालेले आहे. या शेतकऱ्यांच्या माध्यमातून तर राज्य शासनाच्या माध्यमातून जो ओला दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफी करावी अशा अनेक मागण्या या ठिकाणी केल्या जात आहे. परंतु या राज्य शासनाच्या माध्यमातून ऊसाचा गळप हंगाम सुरू करण्याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी बैठक म्हणजे आयोजित करण्यात आलेली. याच बैठकीमध्ये राज्य शासनाच्या ऊसाचा गळप हंगाम 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू करण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय घेत असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून घेतला जाणारा 5 रुपयाचा जो काही कर आहे हा आता निपट म्हणजेच की तिप्पट आकाराने वाढून तो 15 रुपये प्रति टन करण्यासाठी आलेला आहे. ज्यांच्यामध्ये म्हणजेच की 10 रुपये प्रति टन म्हणजेच की आता मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि पूरग्रस्तांना मदतीसाठी 5 रुपये प्रति टन अर्थात म्हणजेच की आता शेतकरी प्रति टन हा 15 रुपये एवढा कर या ठिकाणी आकारला जाणार आहे. नुकसानग्रस्तांना झालेल्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या नुकसानग्रस्त शेतकरी हा ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आहे. नदीच्या बाजूची असतील किंवा तलावालागतचे क्षेत्र असतील किंवा वाहून गेलेले असतील, नदीलगतचे क्षेत्र असतील, मोठ्या प्रमाणात ऊसाचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. पण नुकसानग्रस्त जे शेतकरी आहे त्यांना पूरग्रस्त दाखवण्याचा हा कुठला न्याय आहे, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना शेतकरी संघटना याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध असणार आहे. म्हणजेच की आता या निर्णयामुळे साहजिकच शासनाचा विरोध एक मोठा रोष निर्माण झालेला आहे की 3550 प्रति मेट्रिक टन हा FRP या ठिकाणी म्हणजेच की जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना FRP तर कधी दिला जात नाही, परंतु FRP मिळत नसताना सुद्धा अशा प्रकारचे आवाजावी कर शेतकऱ्यांवरती लादणं म्हणजेच की मोठा अन्याय या ठिकाणी ठरू शकते, ज्याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या निर्णयाचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.